प्रभाग क्रमांक 31 मध्ये महाराष्ट्र राज्य निधीतून तत्कालीन मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या मार्गदर्शनाने माजी स्थायी समिती सभापती अमोल जाधव, नगरसेविका संगीता जाधव, युवा सेना उपमहानगर प्रमुख अमय जाधव यांच्या पाठपुराव्याने विविध विकास कामांचा अमोल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विकास कामांचा शुभारंभ राणेनगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः मान्यवरांच्या उपस्थितीत आयुष्यमान आरोग्य मंदिर, महा ई सेवा केंद्र, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे लोकार्पण फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, डॉक्टर नितीन रावते, उपायुक्त मयूर पाटील, डॉक्टर सायली पाटील, अनिता सोळुंके, देवळाली विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सोमनाथ बोराडे आदींसह उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. आयुष्यमान आरोग्य तपासणी केंद्रात ज्येष्ठ नागरिकांनी भाग घेत आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. सभागृहाचे वाढीव बांधकाम, पेवर ब्लॉक बसविणे, jogging track, wall compound, green gym, सभा मंडप, कृष्ण मंदिर वॉल कंपाऊंड, ओंकारेश्वर मंदिर सभागृह यांच्यासह असंख्य विकास कामांचाही यावेळी शुभारंभ करण्यात आला. याबाबत माजी स्थायी समिती सभापती अमोल जाधव यांनी प्रास्ताविकातून माहिती दिली.
आणि याला काय होतं की सगळे जबाबदारी शासनाची असते, महापालिकेवर जास्त भर येणार नाही याचा. फक्त जे काही यंत्रणा असते महापालिकेच्या माध्यमातून चालवलं जाते, असं एक माझ्या माहितीनुसार आहे. कारण की या कामासाठी तर तसं जर बघितलं तर माझे प्रयत्न खूप कमी होते. हे सगळं संगीताने जमून आणलं होतं, कारण की त्यांना जागा उपलब्ध होत नव्हती आणि मग त्यांना हे कसं आहे, मग हे होईल या ठिकाणी. पण एक चांगला उपक्रम या ठिकाणी झाला, त्याबद्दल मला खूप या ठिकाणी त्याचा आनंद वाटतो. दुसरी गोष्ट की आपल्या भागामध्ये जे काही आता बघा 3 वर्षापासून रमेश जगताप यांनी सांगितलं कोणी सदस्य नाही या ठिकाणी, परंतु सदस्य नसला बी, नगरसेवक नसला बी, तर आपल्याकडे अजयदादा बोरसेसारखे नेते आणि त्यांच्या माध्यमातून आपण जो 6 ते 7 कोटी या भागामध्ये काम केलं आहे, म्हणजे कुठल्याही प्रभागामध्ये आज बघितलं तर काम चालू नाही. त्याच्यामुळे प्रामुख्याने त्यांनाच मी हे श्रेय देईल की त्यांनी आपल्याला वेळोवेळी जे काय मदत लागेल, त्यांना कुठं काही अडचण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्या ठिकाणी काय आपल्याला शासनाकडनं कसे जास्तीत जास्त फायदा करून घेता येईल हा आपल्याला त्यांच्या माध्यमातून खूप मोठं या ठिकाणी त्यांची मदत झाली आहे. त्याच्यामुळे मी त्यांचे खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे की आपल्या त्या कार्यक्रमासाठी स्वतः CP साहेब पण येणार होते आणि आयुक्त मॅडमसुद्धा माझ्यासमोर अजय दादा बोलले होते, परंतु आता मुंबईची थोडी धावपळ आणि बाकी लोक मंडळी मुंबईला असल्यामुळे ते पुढच्या कार्यक्रमाला आपण त्यांना बोलू. तरी तात्पुरत्या स्वरूपावरती आपण आज या ठिकाणी जे जे कामाला सुरुवात करता येईल त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर CCTV कॅमेरे म्हणजे डे नाईटसारखे कॅमेरे जवळ 44 कॅमेरे आपण या ठिकाणी लावणार आहोत आणि त्याचा शुभारंभ आज जवळजवळ आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
आणि याच्या माध्यमातून काय की आपल्या भागामध्ये बुरट्या चोऱ्या होत्या, चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे, कोणी छेडछाड होती. मग आपण प्रामुख्याने जर बघितलं तर राणीनगरचा संपूर्ण चौक त्या ठिकाणी कव्हर केलेला आहे. सन फ्रान्सिस स्कूलसारखा एरिया आहे, तिथं खूप सकाळी आणि संध्याकाळी एवढी गर्दी असती, जवळजवळ 2,500-2,500, 3-3 हजार विद्यार्थी. तसं जर बघितलं आमचे शारदा विद्यालय आहे, त्या ठिकाणी पण बघितलं 2400 विद्यार्थी आणि खूप गर्दीचा रस असतो. आणि अशा ठिकाणी हे सगळं आता कॅमेरा असल्यामुळं चोरांना मोठा आळा घालला या ठिकाणी आणि जेणेकरून ते आपल्या भागातील काही महिला भगिनींना की ज्येष्ठ नागरिकांना, आमच्या वडीलधाऱ्या माणसांना बिनधास्तपणे फिरता येईल. कारण की आम्ही संपूर्ण याची असे काही नियोजन केलं आहे का कोणी कसल्या पद्धतीने जर त्यांनी अटॅक करायचा प्रयत्न केला तरी आम्ही त्याला सोडणार नाही. यासाठी आम्हाला इंदिरानगर पोलीस स्टेशनसुद्धा शेळके साहेबांचं खूप सहकार्य लागले. त्यांनी पण सांगितलं आहे की आपण इथं सो करणार आहे. याच्यानंतर पुढच्या फेजमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आता तिकडचं पुढचा जो भाग आहे त्या ठिकाणी पण बसवायचे आहे कॅमेरे, पण आता सेकंड फेजमध्ये आपण करू. त्याच्यामुळे आता दुसरे बरेच या ठिकाणी आता पॉम्प्लेटमध्ये सगळे कामं खूप आहे, वाचून जाण्यासारखे नाही, खूप जवळजवळ या ठिकाणी 14 कामांची लिस्ट आहे.
शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी अमोल जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
31st नंतरचा फर्स्ट, मी 31st मुद्दाम सांगितलं, हा माझा अमोल भाऊंकडेच साजरा होतो. आणि हा जन्मदिवस केवळ बुके देऊन नसतो, तर आता आमच्या महापालिकेचे सिंगम मयूर पाटील साहेब यांनी जे सांगितलं की ते केवळ वाढदिवस नाही, आपण त्यांना शुभेच्छा देतो, पण ते प्रत्येक वेळेस आपल्याला एक रिटर्न गिफ्ट देत असतात. गेले किमान 7-8 वर्षापासून मी बघतोय. बरं, हे गिफ्ट काय? तर ही गिफ्ट समाज उपयोगी आहे. ह्या तुमच्या प्रभागाच्या खऱ्या अर्थानं विकासाची गिफ्ट आहे. आज तुम्ही बघा, स्वतःचा वाढदिवस सुरू करत असताना इथं आमच्या संगीताताई बसल्या आहेत, एकदा टाळ्या त्यांच्यासाठी व्हायला पाहिजे. फॉलोअप कसा असतो, पाठपुरावा कसा असतो, जर शिकायचं असेल तर ते संगीताताईंकडनं शिकलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, हा दवाखाना असा उगीच नाही उभा राहिला. हा दवाखाना ही जागा ताब्यात घेण्यासाठी एवढा फॉलोअप होता, एवढा पाठपुरावा होता की आपण त्याची कल्पना करू शकत नाही. यात काही साहित्य पडलेलं होतं आणि यात आम्हाला मयूर पाटील साहेबांची खूप मदत झाली. आणि दुसरी मदत झाली रावते साहेब असतील, आमच्या साळुंके मॅडम असतील. आता सर तुम्ही म्हटलं की मी पण रावते सरांना म्हटलं मयूर पाटील सर डॉक्टर आहेत का? पण तुमच्या बोलण्यातून तुम्ही इतकं साध्यापणानं समजून सांगितलं ना, लक्षात घ्या, मोठमोठे दवाखाने आपण सगळे बघतोय. ह्या जगात अवघड आणि असं दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की कठीण आणि सगळ्यात महाग काय असेल तर ते पण आपल्याला आता आपली काळजी घ्यायची. आपण आयुष्यभर सर्वांची काळजी घेतली की नाही?
आता तुम्ही तुमच्या स्वतःची काळजी घ्यायची आहे, कारण आपला प्रभाग जर सुदृढ ठेवायचा असेल तर आपलं आरोग्यही तेवढंच सुदृढ असलं पाहिजे. आणि ही एक चांगली गिफ्ट तुम्हाला अमोल भाऊंनी दिली आहे.
देवळाली विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सोमनाथ बोराडे यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
संपर्कात आलेलो आहे. दादा, मी तुम्हाला बालपणापासून ओळखतो, परंतु संपर्क कमी होता. परंतु जेव्हा संपर्कात आलो, नेता आणि कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाला मोठा करणारा नेता कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अजय दादा आहे. आणि आयोजकांनी सांगितलं प्रत्येक थोडं थोडं, परंतु एवढ्या मोठ्या माणसाचा वाढदिवस आहे आणि कमी बोलणं म्हणजे थोडासा अन्यायच राहील. दादा कला, क्रीडा, सांस्कृतिक सर्व क्षेत्रात अमोल भाऊ पुढे आहेच, परंतु कामं कसे करून घ्यायचे आताच तुम्हाला सांगितलं. सभागृह मागं ठेवलेलं आहे, मुख्यमंत्र्यांची वेळ घेतलेली आहे. तुम्हाला आत्ताच सांगतो, मुख्यमंत्री तेव्हा आणले का परत 10 कोटीचा निधी घेऊन टाकले ते तिथं, मला माहिती आहे. म्हणून त्यांनी ते सभागृह बहुतेक मागे ठेवलेलं असेल. राहिला हा विकास वाढदिवस साजरा कसा करावा याचं चांगलं उदाहरण म्हणजे आजचा कार्यक्रम आहे. 14 कामं आहेत, फेवर ब्लॉक असेल, CCTV असेल, दवाखाना असेल. आणि संगीताताई आहे, त्यांनी सांगितलं संगीताताईंनी खूप पाठपुरावा केला.
डॉक्टर नितीन रावते यांनी आरोग्यविषयी माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
रुटीन आपलं BP एक शेड्यूल तुम्ही चेक करा, शुगरचं टॅबलेट चेक करा. रावते सरांनी आत्ता सांगितलं की मेडिकल लॅबची सुद्धा फॅसिलिटी आहे, तिचा सुद्धा उपयोग करा. आणि एखाद्या बड्डेला आपण बघतो की बरेचसे पुढारी लोक काही ना काही कार्यक्रम असतात, विधायक कार्य, परंतु लोकांच्या याच्यासाठी म्हणजे आपल्या तर सदिच्छा राहतील की आज वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घ असं आरोग्य भेटो, पण त्यांनी सुद्धा एक आपण जे रिटर्न गिफ्ट आहे ते सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे की तुमचं सर्वांचं सुद्धा आरोग्य वाढो म्हणून आरोग्य मंदिर इथे उभं केलेलं आहे. त्याबद्दल खरंच अमोल दादा तुमचे खूप खूप मनापासून असे अभिनंदन आणि तुम्हाला वाढदिवसाच्याही शुभेच्छा आणि या कार्यक्रमाला निमंत्रित केल्याबद्दल माझ्याकडून आभार, खूप खूप धन्यवाद.
युवा सेना महानगर प्रमुख अमय जाधव यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
पुढच्याही वर्षी सगळ्यांनी यायचं आहे. आज सगळ्यांनी वेळात वेळ काढून आलेत म्हणून मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आपले नाशिक शिवसेनेचे बुलंद तोफ अजयदादा बोरस्ते असतील, आपले उपआयुक्त मयूरदादा पाटील असेल, आपल्या सायली मॅडम असतील, नंतर आपले रावते दादा असतील व सगळे आलेल्या अतिथ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. उपस्थित सगळं मान्यवरांचेही या ठिकाणी मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रमेश जगताप यांनी केले. यावेळी पंडित धात्रक, सुरेश कोथमिरे, आप्पा बाविस्कर, सुभाष पाटील, श्रीकांत सुरते, प्रथमेश विभूते, अरविंद अत्तरदे, बाळासाहेब काळे, नाना बच्छाव, अजय पाटील, शैलेश कर्ले, विशाल सांगळे, करुणा धामणे, दीर्घायुष्य ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य तसेच प्रभागातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.